कारण महाडिक परिवाराची जी काय ख्याती आहे महाडिक परिवाराची जी ओळख आहे ती कुठल्या खेळामुळे असेल तर ती नक्कीच कुस्ती आहे कारण आमचे आजोबा विमा कारखान्याचे संस्थापक चेअरमन कैलासवासी पैलवान हिमराव दादा माडी हे फार मोठे पैलवान होते हे आज आज जे आजचे जे दिग्गज पैलवान आहेत ते त्यांना गुरु मानायचे त्यानंतर ती प्रथा आम्ही कायम ठेवलेली आहे या सुद्धा मोठ्या प्रमाणात भीमा केसरी ही स्पर्धा कारखान्यावर आयोजित केलेली आहे आणि थोड्याच कालावधीमध्ये या स्पर्धेने मोठं नावलौकिक मिळवलेलं आहे मागच्या वर्षी आपल्याला लक्षात असेल सिकंदर शेख हे भीमा केसरी झाले आणि त्यानंतर ह्या वर्षी ते महाराष्ट्र केसरी होऊन पुन्हा एकदा ह्या स्पर्धेमध्ये सामील होणार आहेत ह्या वर्षी नाविन्य काय जर ह्या स्पर्धेत असेल तर आपण उत्तर भारत विरुद्ध पश्चिम महाराष्ट्र अशा कुस्त्या आपण निकाली कुस्त्या आपण लावलेल्या आहेत सिकंदर शेख असतील महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील असतील उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड माऊली कोकाटी यांच्याविरुद्ध उत्तर भारतमधले आपण काही पैलवान या ठिकाणी आणणार आहे बरीचशी उत्सुकता विमा कारखान्याच्या सभासदांमध्ये किंवा ह्या जिल्ह्यातील अनेक प्रेक्षकांमध्ये कुस्ती शौकीन जे असतील त्यांच्यामध्ये आहेत राज्यभरातून विविध आखाड्यातून मोठ्या प्रमाणात पैलवान या ठिकाणी कुस्ती करण्यासाठी येणार बर आहेत त्याचबरोबर बरेचसे शौकीन कुस्ती बघण्यासाठी येणार आहेत फार जंगी कुस्त्याचं नियोजन आपण कारखान्या कार्यस्थळावर वर्षी केलेलं आहे मी सर्व पत्रकार बंधूंना पण विनंती करतो आपण सुद्धा उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवतो कोण प्रमुख उपस्थित राहणार आमच्याकडे जसे विजयसिंग पाटील आले होते आपण आमंत्रण सर्व मोठ्या नेत्यांना दिलेलं आहे ह्या वर्षी खास करून चंद्रकांत चंद्रकांतदा पाटील हे आता सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा आहेत तर आपण दादांना निमंत्रण दिलेलं आहे त्यांचा होकार सुद्धा आला होता पण नेमकं सात जानेवारी या तारखेलाच पुण्यामध्ये एक मोठी बैठक भारतीय जनता पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांची ठेवलेली आहे ते म्हणले जातात शक्य असेल तर आपण उपस्थिती दर्शवतो म्हणले आम्हाला दादा केजरूल साहेबांनी यावर्षी शंभर टक्के साहेब कार्यक्रमाला असणार कारण राज्यसभा खासदार मिळाल्यानंतर मागच्या कार्यक्रमाला व्हर्च्युअल ऑडिओ कॉन्फरन्सद्वारे दिल्या होत्या नाही नाही नक्कीच कारण मागच्या वर्षी तुम्ही पण होताच त्या कार्यक्रमाला मधीशी गटाईट झाली होती कारण साहेबांसाठी हा आम्ही कार्यक्रम आयोजित करतो पण मागच्या वर्षी साहेब दिल्लीच्या एका मिटिंगमध्ये बरेचसे कार्यक्रम असतात बरेचसे महत्त्वाचे मिटिंग असतात खासदारांची जबाबदारी फार मोठी असते आणि त्यावेळीच आदरणीय अमित शहा साहेबांच्या समावेशात ती मिटिंग होती तर त्या अशा परिस्थितीमध्ये येणं त्यांना शक्य झालं नाही पण उद्या नक्की साहेब या कार्यक्रमाला उपस्थ बक्षीस स्वरूप कसं बक्षीस आपण कारण मागच्या वर्षी जवळजवळ नऊशे मल्लांना आपण बक्षीस दिलं होतं म्हणजे आपण त्यापुरुष साडेचारशे कुस्त्या मागच्या वर्षी झाल्या होत्या वर्षी वर्षीसुद्धा आपण दोन वाजल्यापासूनच कुस्त्या चालू करणार आहे त्यामध्ये पाचशे हजार रुपयापासनं ची बक्षीस होतं दहा हजार पंधरा हजार आणि मोठे बक्षीस तर जवळजवळ दहा लाखाची बक्षीस हे मोठ्या पैलवानांना मिळणार आहेत असे एकंदरीत पंधरा लाखाची बक्षूस आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणार दुपारपासून जा <coughs> उद्या सकाळपासून नेमाला चालू होतो लहान गठ मोठा गटा लहान गटाचे मोठ्या गटाचे बऱ्याचपती नेमून झाले लहान गटाचे ते उद्या येऊन इथं उद्याच्या स्पर्धेचं आकर्षण उत्तर भारतातील पैलवान येतील परंतु मध्यंतरी नागनाथ केसरी या ठिकाणी झाले त्या स्पर्धेमध्ये बाहेरच्या पैलवानांची नाराजी होती एकंदरीत नि दिलेल्या निकालावरून त्यांचं असं म्हणणं होतं की लोकलच्या पैलवानांना थोडंसं झुप्तमाप दिलं जाते तर पारदर्शकता असेल का उद्याच्या कुस्तीमध्ये पारदर्शकता असेल त्यांच्या बरोबर आपण जे काही कुस्त्या घेणार आहे ह्या निकाली कुस्त्या असणार आहेत पॉईंट सिस्टीम आपण ठेवणार नाही कितीही वेळ लागू दे तरी ह्या कुस्त्या सर्व निकाली होणार आहेत सर ज्या पद्धतीनं माडी करणार कुस्तीचा वारसा आहे त्याच पद्धतीने राजकीय देखील वारसा आहे आगामी लोकसभा आणि विधानसभेच्या पण कालावधी जवळपास येतोय त्याकडे काय नाही बरोबर आहे कारण लोकसभेच आता बरीचशी तयारी चालू झालेली आहे सोलापूर <coughs> जिल्हा असेल सोलापूर असेल सांगली असेल